Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असा चमचमीत महाराष्ट्रीयन लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात कसा करायचा ते पाहणार आहे. हा आपण कुकरमध्ये झटपट कसा बनवायचा ते पाहणार आहे. इथे आपण कमी साहित्यात चविष्ट असा एकदम भन्नाट असा चवीचा मसाले भात बनवलेला आहे. कमी साहित्यात बनवलेला आहे पण एकदम चविष्ट असा झालेला आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान असा झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, एकदम चविष्ट झालेला आहे. तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. इथे बघा सर्वप्रथम मी 1 वाटी बासमती तुकडा तांदूळ छान असे स्वच्छ धुवून घेणार आहे. हे स्वच्छ 2 ते 3 वेळा आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. इथे मी बघा तांदूळ स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतलेले आहेत. आपल्याला याच्यामध्ये आता पाणी घालून याला भिजत ठेवायचं आहे. 10 मिनिटं तरी आपल्याला याला भिजत ठेवायचं आहे, म्हणजे आपला मसाले भात छान असा मोकळा सुटसुटीत छान असा छान होतो बघा, सण शिजतो पण छान. त्यासाठी मसाले भातासाठी साहित्य बघा आपण घेतलेलं आहे. इथे बघू शकताय तुम्ही, आपण इथे सर्वप्रथम जास्त काही साहित्य घेतलेलं नाही. इथे बघा 100 ग्रॅम मी वाटाणे घेतलेले आहेत, फ्रोझन मटार. इथे बघा थोडासा छोटासा फ्लावर असा फ्लावरची फुले तोडून मी पाण्यात टाकलेले आहेत आणि एक मिडियम आकाराचा बटाटा स्वच्छ धुवून बिना साल करता मी पाण्यात घातलेला आहे. बघा इथे बघू शकताय खडे मसाला घेतलेला आहे. खडे मसाल्यामध्ये 2 तेजपत्ता घेतलेले आहेत, 2 चक्री फूल आणि 2 छोटेसे दालचिनीचे तुकडे, 4 लवंग आणि 4 इथे मी मिरे घेतलेले आहेत आणि थोडेसे काजू घेतलेले आहे. इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं असं पेस्ट करून घेतलेले आहे. ताजीच पेस्ट बनवलेले आहे. 4 ते 5 इथे मी हिरवी मिरची अशा कट करून घेतलेल्या आहे. 2 मीडियम आकाराचे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत बारीक आणि 2 कांदे घेतलेले आहेत एकदम पातळ उभे चिरून. आता हा आपण कुकरमध्ये बनवणार आहे भात, त्यामुळे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. आता कुकरमध्ये मी 2 छोट्या पळ्या तेल घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल घालू शकता. इथे बघा 2 छोट्या पळ्या मी तेल घातलेलं आहे. आता तेल थोडंसं गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. इथे बघू शकताय मोहरी छान फुललेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. मोहरी आणि जिरे छान असे फुललेले आहेत. जिरे आणि मोहरी छान अशी फुलले की यामध्ये खडा मसाला घालून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय तुम्ही, इथे चक्रीफूल, लवंग, मिरे आणि दालचिनी आणि इथे तेजपत्ता, इथे तमालपत्र 2 घेतलेले आहे ते घालून घ्यायची. 5 ते 10 सेकंद हे मसाले परतून घ्यायचे. त्यानंतर इथे बघा असे काजूचे तुकडे घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. काजू आपल्याला याच्याबरोबर थोडेसे परतून घ्यायचे आहेत. काजू पण छान परतून झालेले आहेत, ऑप्शनल आहे. बघा इथे छान काजू परतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. बघा 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घातलेले आहेत. छान स्वच्छ धुवून घेतला होता कढीपत्ता. कढीपत्ता पण 1 मिनटं छान परतून घ्यायचा आहे. बघा छान चव लागते. बघा इथे बघा आपण एक कांदे घेतलेले आहेत. असा कांदा आपला लांबडा पातळ चिरून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आणि घालताना असा सुट्टा करून घालायचा सुटसुटीत, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. बघा इथे मोकळा मोकळा करून असा घालून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन परतला जातो कांदा आपला. लवकर परतावा यासाठी थोडंसं मी चिमूटभर याच्यामध्ये मीठ घालून घेते बघा, म्हणजे कांदा आपला पटकन परतला जातो. थोडंसं चिमूटभर मीठ घातलेलं आहे, मिक्स करायचं आहे आणि कच्चेपणा जाईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय तुम्ही थोडासा कांदा आपण परतून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता मी आले लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती घालून घ्यायची आणि त्याचबरोबर 5 ते 6 हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतलेल्या आहेत, ते घालून घ्यायचं. आता आले लसूण पेस्ट पण छान अशी 2 ते 3 मिनिटं परतून घेतलेले आहे. त्यामध्ये 2 मीडियम आकारचे टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घ्यायचे. टोमॅटो पण मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. टोमॅटो इथे मऊ झालेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा मी धनेपूड घातलेले आहे. ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार मसाले घाला. मी मिक्स करून घेते आणि याच्यामध्ये ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या घालून घ्यायच्या. तुम्ही अजूनसुद्धा भाज्या याच्यामध्ये घालू शकता. मी इथे वाटाणा घेतला होता तो घातलेला आहे, फ्लावर आणि बटाटासुद्धा घातलेला आहे आणि हे मिक्स करून घेते. बघा कमी साहित्यात छान असा मस्त आपला मसाले भात आपण बनवणार आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे मी बिर्याणी मसाला घेतलेला आहे. छान चव लागते मसाला, बिर्याणी मसाला जरूर घाला. 2 चमचे बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचा भाज्यांबरोबर, छान चव लागते बघा. आणि त्याचमध्ये आता इथे आपले तांदूळ पण छान भिजलेले आहेत. 10 ते 15 मिनटं मी पाणी काढून याच्यामध्ये घातलेले आहेत. आपण तांदूळ पण आता या मसाल्याबरोबर मिक्स करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने मिक्स करायचे नाही तर तांदूळ तुटू शकतात बघा. असा हलक्या हाताने मिक्स करायचे, तांदूळ भिजलेले असतात त्यामुळे तुटू शकतात. मी 2 ते 3 मिनटं परतून घेते मसाल्याबरोबर. बघा या पद्धतीने परतून घ्यायचे, म्हणजे छान असा मसाल्याचा फ्लेवर छान असा उतरतो. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहे. ज्या वाटीने आपण 1 वाटी तांदूळ घेतला होता त्याच वाटीने 2 वाटी आपण पाणी घालणार आहे. इथे बघा 2 वाटी त्याच वाटीने पाणी घालणार आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे बघा. मी इथे 2 वाटी त्याच वाटीने पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि बघा इथे मिक्स करून घेते आणि याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता त्याआधी आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय तुम्ही चवीनुसार मी मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ चेक करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ बरोबर आहे आपण घातलेलं. आता याला उकळी आलेले आहे. मी झाकण लावून मीडियम फ्लेमवर फक्त एक शिट्टी काढून घेणार आहे याची.
इथे तुम्ही बघू शकताय एक शिट्टी झालेली आहे कुकरची, पूर्णपणे वाफ गेलेली आहे, थोडं थंड झालेला आहे थोडासा, तुम्ही बघू शकताय. बघा मस्त असा आपला एकदम सुटसुटीत मोकळा मोकळा मसाले भात 10 ते 15 मिनिटात तयार झालेला आहे. कमी साहित्यात चमचमीत असा लग्नाच्या पंक्तीत जसा असतो तसा आपला मसाले भात तयार झालेला आहे. मी याच्यावरून 1 चमचा तूप घालते. तुम्ही शिजतानाच भातामध्ये तूप घालू शकता. मी वरून घालते बघा, छान चव लागते, जरूर घाला तूप. तुम्ही शिजताना जरी पाण्यामध्ये टाकलं तरी पण छान असं चव लागते बघा. मस्त असा आपला एकदम मस्त कमी साहित्यात छान असा मसाले भात तयार होतो बघा. तुम्ही या पद्धतीने जरूर करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. भन्नाट चवीचा असा मसाले भात बनतो बघा, एकदम सुटसुटीत. आणि तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकता, तुम्हाला जेव्हा पण इच्छा होईल तेव्हा तुम्ही बनवू शकता. मस्त एकदम चमचमीत आणि मस्त असा मसाले भात तयार होतो बघा. नुसत्या सुगंधाने खावासा वाटणारा असा. तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने चमचमीत एकदम छान असा मसाले भात नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.